Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. देहू येथील संत जिजाबाई कन्या विद्यालयामध्ये IT क्षेत्रातील सचिन पोरे यांच्या वाढदिवसानिमित्त 25 गरजू विद्यार्थ्यांना शूजचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात सामाजिक बांधिलकीची जाणीव व्यक्त झाली. याप्रसंगी संत तुकाराम संस्थानचे देहूचे विश्वस्त हरिभक्त पारायण उमेश महाराज मोरे, उद्योजक रणजित झेंडे, कर्तव्य फाउंडेशनचे सदस्य संदीप परंडवाल, पुरुषोत्तम भालेकर, बळीराम लोकरे, दिगंबर जगताप, सुभाष चव्हाण, संजय चोबे, अक्षय चव्हाण, शिवहरी मिसाळ, ज्ञानेश्वर चोबे, प्रशांत चोबे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती निवेदिता पासलकर यांनी पोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. देण्याची वृत्ती असेल तर माणसाला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही, असे विचार विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौभाग्यवती मनीषा निकम यांनी व्यक्त केले. तर विद्यार्थिनींनी कष्ट व परिश्रमातून आयुष्यात नक्कीच यश संपादन करावे, असे मार्गदर्शन श्री बळीराम लोकरे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन शिवराज तांबे, विनोद विरणकर, वंदना काळे व अर्चना पाटील यांनी केले. सूत्रसंचालन मीनन साकोरे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील घुमटकर यांनी केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.